मिलाने में जुट जाती है. तुम्ही मनापासून मागायचं आहे, आईच्या चरणावरती माथा टेकून मागायचं आहे. मला सांगा, तुम्ही तुम्ही म्हणाल हे सांगता हे खरं आहे, याच्या अगोदर असं कुणी केलंय का? बघा, पुन्हा तिथं जावा, यशस्वी लोकांची यादी काढा. पहिल्यांदा आपण आपल्या बाबासाहेबांच्याकडे जाऊया. मातानो काय म्हणतो लक्षात ठेवा, पोरांशी कसं बोलायचं, काय करायचं. लहानपणी बाबासाहेब अभ्यास करत बसले होते, त्यांच्या आईची साडी फाटलेली होती, आई ती साडी शिवत होती. बाबासाहेब काय म्हणतात, आई साहेब तुम्हाला एक साडी घेऊया, थोडंसं पैसे परवा बघितलं होतं डब्यामध्ये पैसे, तुम्हाला एक साडी घेऊया. बघा त्यावेळेस आई काय म्हणते, साहेब. बाबासाहेबांना त्यांची आई लहानपणापासून साहेब म्हणत होती. काय म्हणत होती? साहेब. मला सांगा तुम्ही तुमच्या पोरांना काय म्हणता? काय म्हणतात पोरांना मम्मी? कार्ट्या. बरोबर आहे का? तुम्हाला पुढे दाखला देणार आहे, तुमच्या हातात घर घडवायचं आहे. बाबासाहेबांना त्यांची आई म्हणते, साहेब आता जर या पैशानं मी साडी घेतली तर फक्त माझी एकटीची साडी बदलेल, परंतु त्या पैसे तुमच्या शिक्षणासाठी आहे, तुम्हाला शिकायचं आहे, शिक्षण घ्यायचं आहे आणि या भारतातल्या लाखो करोडो गरीब मातांची लुगडी तुम्हाला बदलायची आहेत, लक्षात ठेवा. हे त्या आईनं लहानपणी लहानपणी साहेबांच्या मनावर कोरलं गेलं, ते पोरगं 100% साहेब झालं. आणि ज्यावेळी माझं राज लहानपणी माती चाकण्यासाठी हातामध्ये घेतात, त्यावेळी आई जिजाऊ सुद्धा म्हणते, राज थांबा. बघा, छत्रपती शिवाजी महाराज राजे झाल्यानंतर आई त्यांना राजा म्हणत नव्हती, लहान होते, राजा थांबा, तुमच्या पोराला डॉक्टर घडवायचंय ना, आतापासून म्हणायचं चालू का, डॉक्टर साहेब तेवढा झाडू मारा, डॉक्टर साहेब पाणी घ्या, म्हणायला काय जाते. त्या पोराच्या एकदा सबकॉन्शियस माइंडवर ते बिंबलं गेलं की 100% पोरगं तुमचं डॉक्टर होतंय. त्याला म्हणावं लागेल. कुठलाही जगातला माणूस सांगून घडू शकत नाही. माझ्या एका व्याख्यानानं कुठलाही फरक पडणार नाही. पोरं घडतात कृतीतून, लक्षात ठेवा. बघा तुम्हाला छोटी गोष्ट सांगतो. एका घरामध्ये एक माऊली चहा देत होती सासऱ्यांना. ते पोरगं लहान होतं, जाऊन सरळ आजोबांना चहा द्यायचं. एक दिवस हात थरथरला, कप खाली पडला, त्या कपाचा कान फुटला. पोरगं तसंच घेऊन आलं. त्याने जरा रागवली, म्हाताऱ्याला काही कळतं का नाही, वय झालंय, काय अक्कल नाही. दुसऱ्या दिवशी चहा मागितला पोरानं, त्या तुटक्या कानाच्या कपातनं चहा दिला, ते पोरगं घेऊन गेलं आजोबाला. रोज पोरगं बघत होतं, बाहेरचा माणूस आला की नवीन कपात चहा द्यायची आई. ती पोरं लहान हुशार असतात, लक्षात ठेवा, त्यांच्या मनावरती कोरलं जातं. एक पोरगं सहज येऊन विचारते एक दिवस आईला, आई मी बरेच बघतोय शेजारचं कोण पाहून आले तू नवीन कपातनं चहा देते, आजोबांना मात्र त्याच कपातनं चहा देते. त्यावेळी ती आई म्हणते, बाळा एक गोष्ट लक्षात ठेव, बचत फार महत्वाची आहे, नको तिथं पैसा वेस्ट करायचा नाही. आता आजोबांना काय महत्वाचं आहे? चहा पिणं. कशातनं पिणं महत्वाचं आहे का? अजिबात नाही. बचत करायची आयुष्यामध्ये शिक, ही बचत फार महत्वाची आहे. त्यावेळी ते पोरगं म्हणतं, आई बरं झालं मला सांगितलंस बचतीचं महत्व. हा कप आजोबा गेल्यानंतर मी कागदात गुंडून तसाच ठेवणार आहे आणि जेव्हा तू म्हातारे होशील तुला ह्याच कपातनं मी चहा देणार आहे.
लक्षात ठेवा, तुम्हाला वाटतं ना माझ्या पोरानं माझी सेवा करावी, तुम्ही तुमच्या सासू सासऱ्याची सेवा केलीच पाहिजे, त्याशिवाय तुमचं पोरग तुमच्या आयुष्यामध्ये घडणार नाही. ज्यावेळी राज माती चाकण्यासाठी हातामध्ये घेतात त्यावेळी आई जिजाऊ म्हणते, राज थांबा, माती चाकायला मी अडवणार नाही, तुम्हाला माती चाकायची असेल अवश्य चाका, परंतु अगोदर ही माती मोगलाच्या अन्यायानं अपवित्र झालेली माती स्वतंत्र्याच्या उजेडामध्ये लक्कपणे तापवा, मग हवी तेवढी खा. बघा काय पेरलं पोराच्या मनामध्ये बीज, हे तुम्हाला कळायला पाहिजे. जे पोराला घडवायचं आहे ते मनामध्ये तुम्ही कोरलं पाहिजे. ती आई जिजाऊ म्हणतात, माती हवी तेवढी चाका, आम्ही तुम्हाला अडवणार नाही, परंतु अगोदर ही माती स्वतंत्राच्या लक्क उजेडामध्ये तापवा. लक्षात ठेवा, आईनं पेरलेली गोष्ट, आईनं मनामध्ये बिंबवलेली गोष्ट आयुष्यामध्ये किती चमत्कार करते लक्षात ठेवा. आई जिजाऊन पेरलेल्या ठिणगीचा वणवा माझ्या राजानं असा फडकवला. बघा, आईनं लहानपणी पेरलेल्या ठिणगीचा वणवा माझ्या राजानं असा फडकवला, वयाच्या 16व्या वर्षी मुठभर मावळ्यांना घेऊन तोरणगडावरती स्वराज्याचा ध्वज फडकवला, तोरणगडावरती स्वराज्याचा ध्वज फडकवला. लक्षात ठेवा, ही ताकद राजांची नाही मातानो, तुमच्या शब्दाची आहे. आणि तुम्हाला तुमचं भविष्य म्हणजे जर पोरं घडवायची असतील तर तुम्ही हे करून बघा, याच्यामध्ये फार मोठी ताकद आहे.